नमस्कार मित्रांनो, मी वैभव कापरे. मी नवीन चॅनल चालू केलेला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला या चॅनलवरती सांगण्याचं विषय की मी हा चॅनेल तुम्हाला नवनवीन ठिकाणची जे जे मंदिर आहेत बाहेरची, महाराष्ट्रातली, इतर राज्यातली आणि परदेशामधली, तर तिथली तुम्हाला प्रॉपरली मंदिरांची माहिती आणि फिरण्याची जी टेम्पल आहेत त्याबद्दल मी तुम्हाला प्रॉपरली माहिती सांगणार आहे मित्रांनो. तुमच्या फायद्याचा चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब करा, 100% तुम्हाला फायदा चॅनल आहे. आणि मित्रांनो, नवीन एक तुमचा मित्र समजा मला की कुठंतरी चालू करतोय, मला चांगल्या यांनी रिस्पॉन्स द्या मित्रांनो, जेणेकरून नाही का मी तुमच्यापर्यंत खूप सारी माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि कसं आहे मित्रांनो की सध्याच्या काळाची गरज आहे की जरा थोडंफार देव, देश, धर्म याबद्दल जरा माहिती आपण सुद्धा ठेवली पाहिजे आणि सांगितली पाहिजे इतरांना. काळ खूप बदलत चाललेला आहे मित्रांनो, सध्याच्या काळाला त्याची गरज आहे. म्हणून मी माझ्या मनाने एक असा मस्त तुम्हाला नाही का खूप साऱ्या गोष्टी आपल्या चॅनलमधनं शिकायला मिळतील आणि अनुभवायला मिळतील की कुठं काय आहे, कसं आहे, काय चाललेलं आहे बाहेर, आणि <clears throat> खूप सारं ज्ञान तुम्हाला त्यातून मिळणार आहे. आणि मित्रांनो, मी जेजुरीचा आहे, तर तुम्हाला सगळ्यात पहिला जेजुरीबद्दल तुम्हाला प्रॉपरली सगळी माहिती मिळणार आहे. आणि ते मंदिराबद्दल तुम्हाला जेजुरीमध्ये दोन गड आहेत, एक जुना गड, एक नवीन गड, याबद्दलही तुम्हाला सगळ्यात पहिली माहिती मिळणार आहे मित्रांनो. सगळ्यात पहिला माझा आपल्या महाराष्ट्राचं, सर्व महाराष्ट्राचं कुलदैवत आहे जेजुरीचा खंडोबा. इथून माझी स्टार्टिंग असणार आहे व्हिडिओची. मित्रांनो, मी दोन तीन दोन तीन दिवसाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईन. व्हिडिओ म्हणजे नवनवीन मंदिराबद्दल, म्हणजे तुम्ही पहिलं गेला असताल, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की मी या मंदिराबद्दल मला माहिती पाहिजे, या मंदिराबद्दल मला माहिती पाहिजे, मला इकडं जायचे, इथे कुठली मला माहिती पाहिजे, या या टेम्पलची, या या ठिकाणची मला माहिती पाहिजे प्रॉपरली. मी तुम्हाला 100% तिथं सांगणार, तिथली माहिती पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मी स्वतः भरपूर ठिकाणी फिरलेलो आहे आणि थोडंसं सांगण्यासाठी सर्वांना, आपल्या लोकांना माहिती व्हावं यासाठी आपला चॅनल आहे मित्रांनो. तुम्ही मला असं वाटतं की तुम्ही मला भरपूर प्रतिसाद देताल मित्रांनो, 100% द्या. तुमचा एक मला भाऊ समजा, कारण आपले मराठीमध्ये तुम्ही भरपूर साऱ्या स्टोऱ्या, कहाण्या ऐकलेल्या आहेत मंदिरांच्या, या सगळ्या हिंदीमध्ये आहेत. एक तुमचा मराठी मित्र तुमच्यासाठी नाही का एक नवीन चॅनल घेऊन आलेला आहे. तुम्ही मला 100% सपोर्ट करा चॅनलला आपल्या. मी तुम्हाला एक नंबर भारी भारी सगळ्या जिथल्या नाही तिथल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी टेम्पलच्या घेऊन येईन, एवढा आपला शब्द असेल मित्रांनो. जय महाराष्ट्र.